जमते मला आजच्या दिवसाचे सर्वात जास्त बघा बघा जिवंत सांबार सर्व आहे बघा, एक नंबर. मंडळी, अशा प्रकारे खांद्यावर वाहून न्यावं लागतं बघा. कोलमानी होडी भरली दिसते बघा, नुसतीच आंबाड मला बघायला मिळते बघा. नमस्कार मंडळी, तर मी समीर कोळी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर मंडळी, संध्याकाळचा टाईम आहे आणि आज तुम्हाला डोल मासेमारी नक्कीच बघायला मिळेल चॅनलवर. आणि ज्याला मोठी मागणी आहे, आंबाड ज्याला बोलतात, करंदीसुद्धा बोलतात, तीच डोले लागत आहे. ऑलरेडी आपले 2 ते 3 डोले लावलेले आहेत आणि बघा ही एक नवीन कोरी डोल घेतलेली आहे, ती सुद्धा आपण टाकणार आहोत, लावणार आहोत. थोड्या वेळाने ती पालून बघूया, बघणार आहोत. चला म्हटले तर थोडा होळी जायची सुरुवात सुद्धा झालेली आहे. आपल्या होळीमध्ये ही डोल आहे ती चढवायची आहे. बघा आपण एक डोल घेतलेला आहे. तर बघा अंधार सुद्धा पाडला आहे. ही डोल आपल्याला लावून घ्यायची आहे आणि तीन ऑलरेडी डोल लावल्यात आणि ही आता घेतली चौथी डोल, ती आज आपल्याला लावायची आहे आणि त्यानंतर पालवायची आहे. तर म्हणजे आपण जे डोल आणली होती तीच लावून झालेलं आहे. नवीन कोळी डोल आणली होती तीच लावून झाली. आता आपल्या तीन ही ती सुद्धा पालवायला येऊ. त्या तीन डोले आहेत त्या पालूया. एकूण आपल्या 4 डोले आहेत. 4 डोलीमध्ये बघूया आज कशा प्रकारे जवळा लागते आणि आंबार सुद्धा बघूया कशा लागते डोलीला. तर मंडळी आली आता पहिली डोल आपली. बघा पहिली डोल मावळा दिसतो डोलीमध्ये पहिलेच. बघा नुसतं जवला आणि कुत्रा मासा पण आलाय. हे बघा समुद्र कुत्रे मासा बघा इथे आले, 3 समुद्रातले कुत्रे मासा आले. आणि सावला बघा पहिल्या डोलीमधला.
बघा आंबाड सुद्धा दिसतंय बघा मंडळी, तुम्ही बघा कुठे कुठे आंबाड. मग सुरुवातीला बोललो होतो आंबाड दिसत बघायला मिळेल ना, नाही बघा आंबाड दिसते कुठे कुठे. मंडळी आपल्या तर दुसरी आता डोल आली आणि बघा पहिल्या डोलीमध्ये बघाल तर बघा दोन टोपली जवला दिसतोय, या टोपल्यामध्ये दिसते आणि या टोपल्यामध्ये दिसते जवला. येता येता आपण सॉर्टिंग करता करता एवढ्या वाकटं सुद्धा काढल्यात बघा, एका डोलीमधून एवढ्या वाकटं आहेत आपल्याला. आता दुसरी आता डोल आली बघा, दुसऱ्या डोलीचा मावरा दिसतोय. यामध्ये बघा एक समुद्री सर्प एक आलाय. ती पहिली डोल पाहिली होती बाहेरच्या दरच्या दिशेने होती, त्यामध्ये बघाल तर बघा सुट्टा कोलिम दिसतंय एकदम, त्याच्यामध्ये काय दुसरं काय मावरा दिसत नाही काय. आणि यामध्ये बघाल तर बघा भरपूर सारा मिक्स मावरा आहे बघा, खाडे असेल, वाकट्या दुसरा सुद्धा मावरा भरपूर प्रमाणात आहे. तर म्हटलं तर आली आपली तिसरी डोल, त्याच्याच बाजूने आहे दुसऱ्या डोलच्या. यामध्ये पण मिक्स मावरा दिसते, यामध्ये थोडा जास्त लागलाय. आला जमतेम जमतेम आलाय. आजच्या दिवसातील सर्वात जास्त बघा आपल्या तिसऱ्या डोलीमध्ये आलाय. हा बघा मंडळी तिसऱ्या डोलीचा जवला. हा आहे आपला तिसऱ्या डोलीचा जवला. बघा या डोलीमध्ये चांगला लागलाय जवला. तर मंडळी आता आपण पुन्हा आता आपण जी पहिली डोल पालवली होती ती आता पालवासाठी आलो आहे. जे आपण बाहेरच्या दिशेने दोन डोली होत्या त्या पालवल्या आणि पुन्हा पहिली डोल पालवली तीच आता पालवासाठी आलो आहे. त्यानंतर आपण जी आज नवीन डोल घेऊन आलो होतो ती नंतर पालवूया, त्यामध्ये बघूया कशा लागते मावरा तो. मग आपण हे पहिली डोल पालवली ती पुन्हा एकदा पालवायला आलोय आणि नंतर बघा त्यामध्ये लागले जवला, थोडासा दिसतोय, अर्धा टोपला होईल.
हा यामध्ये बघा आंबाड एक नंबर काम 25. बघा नुसतीच आंबाड लागली
जिवंत.
बघा, जिवंतच आंबाड सर्व आहे बघा, एक नंबर. मंडळी बघितलं असाल आपण पहिली डोल पालवती पुन्हा पालवासाठी आलो आणि त्यामध्ये कशा प्रकारे आंबाड लागली. आता बघूया, आता आपण डोल लावली तर सुरुवातीलाच आपण तीच आता पालूया. घनी डोल आहे, तर यामध्ये बघूया आंबाड लागते की नाही ते, नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. नवीनच डोल आपण लावली होती, आज पहिल्यांदाच मुहूर्त होता. तर बघूया नवीन डोलीत काय लागते मावरा. बघा यामध्ये पण आंबाड, बघा यामध्ये पण आंबाड, एक नंबर. हा बघा म्हणजे आपल्या हातात चावला दिसतोय. हा बारका दिला होता. मंडळी अशा प्रकारे खांद्यावर वाहून न्यावं लागतं बघा. धुतला इकडे काका धुतोय, जो मावरा आहे तो, आणि बघा इकडे घेऊन जाताना दिसतात. आपला सुद्धा धुवून झालाय, थोडा थोडासा नेलाय सुद्धा आपण. बघ इथे दिसतोय धुतलेला तो. काय काय <laughs> बघूया काकाला काय आहे. हा बघा होडी भरली काकानी. <laughs> बघा कोलमानी होडी भरली दिसते बघा. समुद्री सर्प. चला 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 लवकरात लवकर आता जवळ्यात आपण लावून घेऊया. आता सर्व आपलं धुवून झालाय, आपण खाल्यावर नेलाय सुद्धा आपण. एवढा सुद्धा आपला खांद्यावर घेऊन जायचं आहे बघा. मेहनत किती असते मंडळी.
बघा मंडळी, इथं सावला, त्याच्यामध्ये आंबा सुद्धा दिसतंय. फुकट लावतात. इकडे सुद्धा आपण हाणून ठेवलाय. यामध्ये बघाल तर आंबा नुसतीच. सर्वांचीच घाई चालू आहे. बघा थोडा अजून शॉर्टिंग करता बाकी आहे मावरा आपला. बघा शॉर्टिंग करता करता एक पापलेट सुद्धा भेटलाय बघा. दुसऱ्यामध्ये काय मावरा मिक्स मावरा काहीच नाही, थोडीशी मांदेली नेली बघा. <laughs> आणि बघा, आणि तो वाघतं दिसतात बघ, सुतेरे वाघतं पण भरपूर प्रमाणात आहेत. तर मंडळी आपण काल संध्याकाळी गेलो होतो डोल मासेमारीसाठी. त्यावेळी बघितलं आपल्या डोलीमध्ये कशा प्रकारे मावरा लागला होता जावला, त्यामध्ये आंबाड बघा. म्हणजे रातच्या वेळी तुम्हाला दाखवता आलं नाही, त्यामुळे आता सकाळ तुम्हाला दाखवते. हे बघा कुठे कुठे आंबाड सुद्धा दिसते याच्यात. तर आता सूर्याची किरण सुद्धा आता आलेत. तर झाडूमध्ये तर सुरुवात केलेली आहे बघा इकडे. आणि तो आपला फक्त आंबाड होता दोन डोलीमध्ये, तो बघा इथे दिसते बघा. तर रातच्या तुम्हाला स्पष्ट दिसलं नसेल पण बघा यामध्ये फक्त आपला आंबाड जास्त आली होती बघा. नुसतीच आंबाड आपल्याला एक दोन डोलीमध्ये फक्त लागली होती, ती दिसते बघा. यामध्ये बघाल तर नुसतीच आंबाड आहे. आणि हे बघा इथे सुद्धा आंबाड बघा. तुम्हाला रात्रीच्या वेळी काही दाखवता आला नाही, त्यामुळे मी आत्ता दाखवतोय. हे बघा अंकल पण झाडू मारते. <laughs>
पण झाडू मारते हा सांग.
बघा मंडळी नुसतीच आंबाड मला बघायला मिळते बघा. बघितलं असाल आपण संध्याकाळी गेलो होतो डोल पाहण्यासाठी, कशा वगैरे आंघोळ लागली डोलीला, नक्की तुम्ही बघितलं असाल. संध्याकाळच्या वेळी दाखवता आलं नाही कालोखामध्ये, त्यामुळे मी सकाळी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. चला म्हणजे व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओज घेऊन जातो. चला तर भेटतो लवकरच पुन्हा एकदा अशा धमाकेदार व्हिडिओमध्ये. तुमचा बाय बाय.